नमस्कार, आज मी तुमच्यासोबत खूपच कमालीच्या धमाकेदार काही टिप्स आणि ट्रिक शेअर करणार आहे, जे की तुम्ही अगोदर कधीच पाहिल्या नसतील. भरपूर पैशांची बचत तर होणारच आहे, अवघड किचकट कामे चुटकीसरशी होतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. पूर्ण व्हिडिओ बघा आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर बघा, आपल्याकडे अशा प्लास्टिकचे किंवा इतर काही डबे असतात स्टीलचे, तर त्या डब्यामध्ये ना एक प्रकारचा असा वास बसतो. काही पदार्थ ठेवल्यानंतर त्याचा वास काही तो जात नाही. दुसरा पदार्थ ठेवला की तो वास जशाला तसाच त्यामध्ये राहतो, उलट दुसऱ्या पदार्थाला त्याचा वास बसतो. आता मागच्या व्हिडिओमध्ये स्टीलच्या भांड्याचा तो वास कसा काढायचा हे आपण बघितलं होतं. त्याखाली कॉमेंट भरपूर होत्या की जर प्लास्टिकच्या भांड्याला असा वास बसला असेल तर कसा काढायचा. तर यासाठी बघा आपल्याला घ्यायचा आहे लिंबू, अर्ध लिंबू घ्या, त्यावरती थोडासा खायचा सोडा, थोडंसं मीठ टाका आणि लिंबाचा रस थोडा पिळल्यासारखा करा, म्हणजे यामध्ये पूर्ण हे असा फेस तयार होईल. आणि आता हे जे आपले प्लास्टिकचे भांडे असतात ना, तर त्याचा वास काढण्यासाठी तुम्ही याचा वापर करा, कारण की बऱ्याच वेळा काय होतं, साबणाने घासून किंवा इतर कशाने जरी घासलं ना तरी हा वास जात नाही, पण या पद्धतीने पूर्णपणे हा वास निघून जातो. तर याला काय करायचं, अशा प्रकारे स्क्रबर किंवा साबण वापरायची नाही, फक्त इथे आपल्याला घ्यायचं आहे लिंबाची साल जशी आपण तयार केली होती ती, आणि त्याने फक्त याला असं चोळून घ्यायचं. हलक्या हलक्या हाताने जरी चोळलं तरी चालतं, घासलं नाही तरी काहीच हरकत नाही. आणि त्यानंतर बघा याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. खूप जास्तच वास असेल, पिवळसर डाग असतील ना, तर हे लावून चांगलं दोन मिनिटासाठी असंच ठेवा आणि त्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवा. तर बघा पूर्णपणे वास निघून जाईल. आणि ट्रिक आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. यानंतरची आपली टीप आहे बघा, बऱ्याच वेळा आपण सुईला अशा प्रकारे धाग्यामध्ये व्यवस्थित लावतो, पण बऱ्याच वेळा इथून सुई पडते किंवा काही शोधाशोध दुसरं करायला गेलं की हाताला सुई टोचण्याची शक्यता असते असं असल्यामुळे, किंवा कुठे घेऊन जायचं असेल सुई दोरा तर त्यासाठी बघा वेगळं असं सुईला ठेवण्यासाठी काही वापरण्यापेक्षा दोरा जो आहे आपला तो घ्यायचा आणि त्याच्या डबल टेप घ्यायचा आणि त्याचा जो आतमधील भाग असतो ना तिथे डबल टेप अशा प्रकारे लावायचा. चार पाच दहा बारा सुया यामध्ये बसतात. काटेपिन म्हणा किंवा टाचण्या असं काही तुम्हाला कुठे घेऊन जायचं असेल, घरामध्ये व्यवस्थित ठेवायचं असेल तर असं ठेवू शकता. म्हणजे सुई इकडे तिकडे हरवणार नाही, शोधाशोध ऐनवेळी करायची गरज पडणार नाही. तर बघा आता सुई काढायची असेल किंवा यामधील काही आपल्याला ठेवलेल्या वस्तू काढायच्या असतील तर फक्त हा डबल टेप एका साईडचा काढायचा आणि सहज यामधील सुई किंवा इतर काटेपिन आपण काढू शकतो आणि वापरू शकतो. परत यामध्ये ठेवा. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर बघा किती व्यवस्थित आपण वेगळं असं काही खर्च न करता यामध्येच याला व्यवस्थित ठेवू शकतो. यानंतर बघा आपल्याकडे असे भरपूर पॅकेट असतात, काही मसाल्याचे म्हणा किंवा असे काही चिवड्याचे, नमकीनचे, तर ते काय होतं आपण अशा प्रकारे त्याला गुंडाळून ठेवायचा प्रयत्न करतो, पण दिसायलाही चांगलं दिसत नाही किंवा ते व्यवस्थित पॅक होत नाही, यामध्ये हवा जाऊन लवकरच या वस्तू खराब होतात. तर वेगळं असं यावरती रबर चिमटा काही लावण्यापेक्षा याची घडी बघा एक सोपी तुम्हाला दाखवते, जेणेकरून तुम्ही याला असं सील पॅक बंद करू शकता. म्हणजे कुठे प्रवासात बॅगमध्ये याला घेऊन जायचं असेल ना तरी सहज तुम्हाला कॅरी बॅगमध्ये न टाकता याला असंच घेऊन जाता येईल.
तर बघा अशा प्रकारे याला फोल्ड करायचा आहे आणि असा त्रिकोण झाला की त्यानंतर हा त्रिकोणाचा जो कोन आहे समोरचा भाग तो आपण खालच्या जे साईड आहे त्यामध्ये अशा प्रकारे दाबून आतमध्ये घालणार आहोत. सहज जातो, काहीच त्रास होत नाही. तर बघा अशा प्रकारे याला आतमध्ये घालायचं आणि व्यवस्थित हे असं बसलेलं आहे. तुम्ही पण ट्राय करून बघा, अगदी सहज अशा प्रकारचे पॅकेट तुम्ही अगदी कमी जागेत घरामध्ये ठेवले तर ऑर्गनाईज देखील वाटेल आणि या वस्तू खराब होणार नाहीत. यानंतरची सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे आपल्या घरामध्ये काचेच्या काही ना काही वस्तू फुटत असतात. आपण काचेची वस्तू फुटली की अगदी स्वतः काळजी घेऊन व्यवस्थित घरातील पूर्ण काच साफ करतो आणि कचऱ्यामध्ये टाकतो. पण तुम्ही कधी विचार केलाय का, कचरा उचलणारे जे असतात त्यांच्या हातालाही काच लागू शकतात, कारण की ते कचरा भरतात, हात घालून कचरा वेगळा करतात, तर अशा वेळेस त्यांना हा काच लागू शकतो. त्यासोबतच काही अन्नपदार्थ देखील कचऱ्यामध्ये असतात, तर त्यांच्या शोधासाठी कुत्रे, गाई असं काही प-, प्राणी जे आहेत ते खाण्याच्या कचऱ्याच्या शोधामध्ये इकडे तिकडे फिरतात आणि त्यांच्या तोंडाला देखील जखम होऊ शकते या काचामुळे. त्यामुळे याची योग्य विल्हेवाट लावणं खूप गरजेचं आहे. नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे कुणालाच यामुळे त्रास होणार नाही, जनावरांना किंवा माणसांना. तर बघा कागद घ्यायचा, पेपर घ्यायचा, भरपूर असा पेपर आपल्या घरामध्ये पडून असतो, रद्दी पेपर, आणि काच जे आहेत ना ते असे भरपूर पेपरमध्ये गुंडाळायचे आणि यावरती असं चिन्ह टाकायचं, म्हणजे कचरा उचलण्याच्या लक्षात येईल आणि त्यासोबतच जनावरांना हे खाताना त्यांच्या तोंडाला लागणार नाही. नक्की काळजी घ्या. यानंतर छोट्याशा गोष्टीमुळे भरपूर काही आपण होणारा त्रास समोरच्याला वाचवू शकतो. आणि ट्रिक आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. आणि यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे कापूस. तर कापसाचे असे तीन चार गोळे मी केलेले आहेत. त्यानंतर आपल्याला डेटॉल लिक्विड घ्यायचा आहे आणि डेटॉल लिक्विडमध्ये आपण हे कापसाचे गोळे असे भिजवून घ्यायचे. जास्त लिक्विड लावायचं नाही, अगदी थोडंसं जरी लावलं तरी चालतं. आता दोन गोळे मी डेटॉल लिक्विडनं भिजवलेले आहेत आणि दोन गोळे मी तसेच कोरडे ठेवणार आहे, कारण की आपण त्याला वेगळ्या पद्धतीने वापरणार आहोत. त्यानंतर बघा आपल्या घरातील एखादी काडी किंवा पेन घ्यायचा आहे. तर माझ्याकडे एक असा ब्रश होता छोटासा, तर तो मी घेतलेला आहे कलर ब्रश, आणि त्याच्या मागच्या बाजूला मी असा कापूस जे डेटॉल लावलेला होता ना त्याला असं गुंडाळून घेतलेला आहे. त्यानंतर हा कापूस थोडासा पाण्याने ओला करायचा. आता बघा आपल्या घरामध्ये फ्रीजमध्ये आपण भरपूर वस्तू ठेवतो. तुम्ही कधी बघितलं असेल फ्रीजमध्ये देखील कॉकरोच दिसतात आणि अगदी फ्रीजमध्ये आपण कधी वस्तू ज्या ठेवल्या आहेत त्यामध्ये सेफ आहेत म्हणून, झाकून आहेत म्हणून आपण बिनधास्त राहतो, त्यामध्ये देखील कॉकरोच जातात आणि त्यात जास्त करून तर बघा या रबरमध्ये ते बसतात, खूप जास्त घाण करतात. बघू शकता अशा प्रकारे काळं अगदी पूर्ण रबर झालेलं आहे आणि यामुळे काय होतं, रबर देखील आपलं खराब होऊ शकतं. त्यासोबतच जे दरवाजा आहे ना त्यामधून हवा बाहेर जाते आणि आपलं लाईट बिल वाढतं, तर लिकेज होतं इथे आणि त्यामुळे थंड फ्रीज होत नाही. कितीही वेळ आपण फ्रीज ऑन ठेवलं तरीही, आणि फ्रीज खराब झालं म्हणून आपण चेंज करायला जातो, पण असं न करता एकदा तुम्ही अशा प्रकारे याला साफ करा, म्हणजे अगदी कॉक्रोच जे आहे ते डेटॉल आपण लावलेलं आहे ते तर ते पूर्ण असे प्रकारे आपण त्यांना एक तर त्यांचा नायनाट करू शकतो. इथे डेटॉलचा असा वास राहतो, त्यासोबतच क्लिनिंग होते, म्हणजे परत या ठिकाणी कॉक्रोच येत नाहीत आणि त्यासोबतच रबरची क्लिनिंग होते. तर बघू शकता किती जास्त घाण यामध्ये आहे आणि अगदी सहज आपण घाण कोणत्याही टूलशिवाय अशी काढू शकतो अगदी कापसाच्या आणि याच्या मदतीने. तुमच्याही फ्रीजमध्ये कुठे जर तुम्हाला कॉक्रोच दिसत असतील तर अशा प्रकारे नक्की त्यांची विल्हेवाट लावा, कारण की आजकाल सगळ्यांच्याच घरी खूप जास्त याचं प्रमाण वाढलेलं आहे. तर रबर अशा प्रकारे अधूनमधून स्वच्छ करायचं. त्याचसोबत बघा आता बऱ्याच वेळा काय होतं, लिकेज होतं यामध्ये आणि त्यामुळे फ्रीज जे आहे ते ती हवा थंड बाहेर जाते आणि फ्रीज थंड होत नाही आणि आपण समजतो की काहीतरी खराबी झाली, परत आपण भरपूर पैसे त्यामध्ये घालतो. पण असं न करता एकतर काय करायचं, अशा प्रकारे वेळोवेळी रबरची स्वच्छता करायची, म्हणजे रबर जे आहे ते क्लीन होतं आणि त्यासोबतच यामधील जो गॅप आहे ना तो देखील पूर्णपणे निघून जातो. कसा तर हे रबर असं चिटकल्यासारखं होतं खूप जास्त, क्लिनिंगमुळे ते थोडं उघडल्यासारखं होतं. दुसरं म्हणजे तरीही तुम्हाला वाटत असेल की फ्रीज चालू आहे तरी थंड होत नाही आणि लाईट बिल देखील वाढत आहे, तर अशा वेळेस काय करायचं बघा, कापूस जो आपण दोन गोळे ठेवला होता ना, ज्यामध्ये डेटॉल लावला नव्हता, तो कापूस घ्यायचा आणि रबर जिथे जिथे आपल्याला खूप जास्त चिटकल्यासारखं वाटतं त्या ठिकाणी अशा प्रकारे हा कापूस ठेवायचा. म्हणजे दरवाजा जरी लावला तरी काय होतं, पूर्णपणे हा कापूस जो आहे तो असा दबतो, दरवाजा काही असा जास्त उघडा किंवा बंद व्हायला त्रास होत नाही. अगदी आपण याला बॅलन्स करण्यासाठी याचा वापर करणार आहोत. काही दिवस लावून ठेवा, म्हणजे जो रबर आहे ना तो थोडं यामध्ये लूज होईल आणि अजिबात लिकेज होणार नाही. एकदा ट्राय करून बघा, लाईट बिलमध्ये तुम्हाला बराच फरक जाणवेल, खूप चांगला याचा रिझल्ट येतो. आणि हो, आणि आता जसं उन्हाळा आला की फ्रीजचंही काम वाढतं, त्यामुळे चांगलाच आपला जो खर्च होणार होता तो देखील कमी होईल. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.